आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणार हक्काचे न्यूज चॅनल यम चोवीस तास दहशतवादी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानचे जगाच्या नकाशावरून नामोनिशान मिटवून टाकू महेंद्र चंडाळे यांचे वक्तव्य काल जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात तीस पर्यटकांचा मृत्यू तर पंधरा पर्यटक गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे या अतिरेकी हल्ल्याचा सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला त्यावेळी त्याने हा इशारा दिला आहे यावेळी शिवसैनिकांनी निषेधाच्या घोषणा देत पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजावर जोडे मारले दरम्यान शिवसेना या हल्ल्याचा तीव्र निषेध करत असून पाकिस्तानच्या लष्कर ए तोयबा सारख्या दहशतवादी संघटनांच्या वतीने असे हल्ले केले जात असल्याने या जगाच्या नकाशातून पाकिस्तानचे नाव नामशेष करण्यात येईल असा इशारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांनी दिला यावेळी शिवसेना महिला संघटक सुनीता मोरे रुक्मिणीताई आंबिगिरे मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग शहर प्रमुख संदीप ताटे आदींसह इतर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते काल पहलगाम या ठिकाणी अखंड देशामधून अनेक नागरिक गेले होते त्यांच्यावर अचानकपणे जो भ्याड हल्ला करून काही लोकांना त्या ठिकाणी मृत्यू आला खऱ्या अर्थानं या वृत्तीचा या असुरी वृत्तीचा आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो धरम तीनशे सत्तर हटवल्यानंतर एक संघटन जे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत आणि त्या संघटनाला मदत करणार लष्कर ए तोयबा हे संघटन आहे खऱ्या अर्थानं या सगळ्या यंत्रणेच्या माग पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानानं पाकिस्ताना प्रत्येक वेळी आमच्या देशावर अशा भ्याड हल्ल्या घडवून आणण्यामाग प्रयत्न केलेला आहे आणि आता ते नाकारतायत परंतु खऱ्या अर्थानं इंटेलिजेंट ब्युरोनं ही संपूर्ण माहिती काढलेले आणि त्या अनुषंगाने आमच्या देशाच्या पंतप्रधानावर आणि इथं असलेल्या कायदा सुव्यवस्थेवर आमचा पूर्णतः विश्वास आहे खऱ्या अर्थानं यामध्ये असलेल्या सर्व जबाबदार लोकांवर या ठिकाणी उत्तर देण्याची कारवाई हा आमचा भारत सरकार करेल आणि खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळेल या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि या असुरी वृत्तीचा विरोध आम्ही या ठिकाणी केलेला आहे खऱ्या अर्थानं पाकिस्ताननं जर अशा कारवाया संपवल्या नाही तर अखंड जगाच्या नकाशातून पाकिस्तान हे नामनेष करून पूर्णता पाकिस्तान मुक्त हे देश हे जग केलं जाईल एवढी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं ग्वाही देतो जय हिंद जय